नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 31 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, काल बाजारभाव काय होता संपूर्ण महाराष्ट्रात आणि आज काय मिळतोय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 99 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,665 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 480 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,605 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,610 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 141 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,800 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.